Rohit Pawar यांनी ट्विट केलेलं आहे. बंगळुरूमध्ये आरसीबीच्या विजयी मिरवणुकीत चेंगराचेंगरी होऊन या दुर्घटनेत 10 जणांचा मृत्यू झाला. घटना अत्यंत दुःखद, वेदनादायी असल्याचं त्यांनी म्हटलंय. एका विजयाला अशी दु:खाची किनार लागणं हे खूपच दुर्दैवी. अर्थातच अशी दुर्घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनानं योग्य ती काळजी घेऊन उपाययोजना करावी असं Rohit Pawar म्हणतायत. Rohit Pawar यांनी हे ट्विट केलेलं आहे. 10 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर आता रोहित पवारांचं हे ट्विट समोर आलेलं आहे. बंगळुरूमधली ही घटना, बंगळुरू प्रशासनाचं हे पुरतं अपयश. एसी केबिनमध्ये बसून नियोजनाचे प्लॅनिंग करणारे पोलीस अधिकारी जे आहेत ते निकम्मे ठरलेत. ते जे पोलीस अधिकारी जे आहेत त्यांची ही यंत्रणा जी आहे ती निष्कामी ठरलेली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. अर्थातच जे पोलीस इथं उपस्थित होते, ज्या पोलिसांनी लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, ज्या पोलिसांनी लोकांना बाहेर काढलं, या पोलीस अधिकाऱ्याचा जे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय Saam TV, राग या पोलिसांवर अजिबात नाही. या पोलिसांचं कौतुक करायला पाहिजे. यांनी या गर्दीत शिरून जखमींना, जखमी लहान मुलांना हातात घेऊन अक्षरशः ते सैरावैरा पळत सुटले.